मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. सोयाबीन बाजारभाव तेजीत येणार. सोयाबीनचे बाजारभाव सहा हजार रुपये क्विंटल होणार. सोयाबीन आणि सोयाबीन तेल तेजीत, आवक घटलेली आहे, बाजारभाव तेजीत येणार. काय आहे सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला जाणून घेऊया देशांतर्गत आजचा सोयाबीन बाजारभाव काय आहे. देशात गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर सोयाबीन पाच हजार साडेपाच हजारपर्यंत सरासरी बाजारभाव झालेला आहे. जो दोन हजार पंचवीसमध्ये बाजारभाव पडलेला होता, दोन हजार सव्वीसमध्ये जो काय सोयाबीन बाजारभाव आहे तो आता आपल्याला वाढताना दिसत आहे. देशांतर्गत आजचा खरेदी दर बघितली तर पन्नास बावन्न रुपयापर्यंत ॲव्हरेज बाजारभाव आपल्याला मिळायला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांपुढे आता संभ्रमाची परिस्थिती निर्माण झाली आहे की सोयाबीन बा विकायची की ठेवायची, इथून पुढे सोयाबीनचा दर कसे असणार. आता कोणते असे महत्त्वाचे घटक आहे ज्यामुळे सोयाबीन बाजारभाव वाढू शकतो? तर पहिला घटक आहे सोयाबीनचा वापर वाढवणे, दुसरं म्हणजे निर्यात वाढवणे, तिसरं म्हणजे सोयाबीन आणि सोया तेलचा वापर अधिक अधिक वाढवणे आणि सोयाबीनची साठवणूक. या चार घटकांवरती बाजारभाव आपल्याला किती वाढणार हे ठरवता येणार आहे. आत्तापर्यंत बाजारात किती सोयाबीन आलेले आहे, यापुढे किती अजून शिल्लक आहे, या सर्वाचं आपण विश्लेषण करणार आहोत. याआधी आपण सगळ्यात महत्त्वाचं बघणार आहोत की शेतकऱ्यांनी आता सोयाबीन टिकवायची की विकायची हाच मोठा प्रश्न आहे. कारण का शेतकऱ्यांना आता बाजारभाव वाढण्याचे जे काही संकेत आहे ते मिळायला सुरुवात झाली. कारण का दोन ते तीन आठवड्यामध्ये जवळजवळ शंभर ते पाचशे सहाशे रुपयांनी सरासरी बाजारभाव मिळायला सुरुवात झाली आहे. स्थानिक बाजारामध्ये जो आहे बाजारभाव हा हमीभावापेक्षा सुद्धा जास्त बाजारभाव जात असल्याने शेतकऱ्यांनी जे काही हमीभाव खरेदी केंद्र आहे यांच्याकडे पाठ फिरवल्याचं पाहायला मिळत आहे. आता सुरुवातीला बघूया सोयाबीन बाजारभाव हे कशावरती डिपेंड असतात. सोयाबीनचे बाजारभाव हे निर्यात असेल, त्याचबरोबर मागणी पुरवठा असेल, त्याचबरोबर सोयाबीनचे उत्पादन असेल आणि सरकारी खरेदी असेल, हे तीन ते चार घटक जर आपण व्यवस्थित अभ्यासले तर आपल्याला लक्षात येईल जर सोयाबीनचे बाय प्रॉडक्ट्स जर आपण वाढवले तर नक्कीच आपल्याला सोयाबीनचे जे काही बाजार आहे ते वाढताना दिसणार आहे. जालना मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, इथं सर्वोत्तम दर साठ पासष्ट रुपयापर्यंत गेला आहे. आता बाजार समितीमध्ये किती बाजारभाव मिळतो आहे तर चार हजार नऊशे ते पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळत आहे. आणि सोयाबीन प्लांटमध्ये पाच हजार दोनशे ते पाच हजार पाचशे प्लांट जे काही प्लांटवाले सोयाबीन खरेदी करत आहे हे नक्कीच बाजारपेठेमध्ये तीनशे ते चारशे रुपयाचा बाजारभाव जास्त देऊन सोयाबीनची खरेदी करत आहे. मग आता इथून पुढचं जे महत्त्वाचं गणित आहे, सोयाबीन आवक का कमी झाली आहे, शेतकरी भाववाढीच्या प्रतीक्षेत आहे. दुसरं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मध्य प्रदेश, राजस्थान आणि महाराष्ट्र, कर्नाटक हे महत्त्वाचे सोयाबीन उत्पादक शहर आहे. यांच्यामध्ये हमी भावापेक्षा जास्त बाजारभावाची शेतकऱ्यांना आशा लागून राहिलेली आहे. जो सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमीभाव आहे, याच्यापेक्षा जास्त बाजारभाव मिळणार का हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा राहिल्यामुळे म्हणजेच हमी भावाने विकायचा की तो माल स्टॉक करायचा हा प्रश्न आहे. तर आता इथून पुढे आपण बघितलं तर तीन ते चार घटक आपण भविष्यपणे बघणार आहोत. सोयाबीन पेंड असेल, सोयाबीन तेल असेल, तर निर्यात असेल आणि हमीभाव असेल, हा महत्त्वाचा प्रश्न इथून पुढच्या आपल्याला व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. सुरुवातीला तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिली अपडेट म्हणजे काय, सोपांनी दिलेल्या माहितीनुसार उत्पादन किती झालेलं आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जे काय उत्पादन आहे ते नव्वद ते पंच्याण्णव लाख टन एवढं तज्ज्ञांचं म्हणणं आहे आणि जे काही सोपा ही एजन्सी आहे यांचं म्हणणं आहे एकशे सहा लाख टन आत्तापर्यंत उत्पादन झालेलं आहे. या आकडेवारीमध्ये थोडासा फरक आपल्याला आढळतो. तज्ज्ञांच्या मते नव्वद पंच्याण्णव लाख टन या वर्षीचं उत्पादन आहे, जे काही गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये दहा ते पंधरा टक्के आपल्याला कमी झाल्याचं जाणवत आहे. मग आता इथून पुढे जर आपण अंदाज जर घेतला तर साधारणपणे दहा ते पंधरा टक्के जरी अजून बाजारभाव वाढले तरी सोयाबीन पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत जाऊ शकतो. आता बघूया इतर कोणते महत्त्वाचे घटक आहे ज्याच्यावरती सोयाबीन बाजारभाव अवलंबून आहे. मग सोयाबीनचे बाय प्रॉडक्ट, सोया पेंड असेल, सोयाबीन तेल असेल, यांचा वापर जर आपण वाढवत गेलो तर किती वापर वाढवला पाहिजे आणि यांची आवक किती आहे. जर एकंदरीत आवक बघितली तर सोयाबीनची दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये मागच्या तीन महिन्याच्या आकडेवारी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर त्रेचाळीस लाख टन होती पंचवीस सव्वीसमध्ये आणि चोवीस पंचवीसमध्ये शेहेचाळीस लाख टन होती, म्हणजे साधारणपणे तीन लाख टनाचा हा आपल्याला कमी झालेला अंदाज आहे. सोयाबीन गाळप किती होती दोन हजार पंचवीस सव्वीसचा विचार केला तर तीस लाख पन्नास हजार टन गाळप होती आणि दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तीस लाख टन एवढी गाळप आहे, म्हणजे तीस हजार टन एवढी जे काही आपण बघितलं आकडेवारी याच्यामध्ये पन्नास हजाराचा फरक आपल्याला या वर्षीच्या तुलनेमध्ये दिसत आहे. मग याला वेगवेगळे घटक आहे, अतिवृष्टी आहे, नुकसान भरपूर झालेले होते, त्यामुळे गाळप थोडीशी आपल्याला कमी झाल्याचं दिसत आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचा मुद्दा जो आहे, सोयाबीन आवक किती आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये त्रेचाळीस लाख टन एवढी आवक आहे. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शेहेचाळीस लाख टन एवढी आवक आपल्याला सोयाबीनची दिसत आहे. सोयाबीनची आवक वाढली तर बाजारभाव कमी होणार, सोयाबीनची आवक घटली तर बाजारभाव तेजीत येणार. आता निर्यात, भारताने निर्यात आतापर्यंत केली आहे. मागच्या वर्षी पाच लाख अठरा हजार टन एवढी सोयाबीन निर्यात केलेली होती. ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जर बघितलं आपण दोन लाख सत्तर हजार टन एवढी आपण सोयाबीन निर्यात करत आहे. यावर्षी निर्यातसुद्धा आपली कमी झाल्याचं दिसत आहे. यानंतर सोयाबीन उत्पादन आतापर्यंत दिलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकोणनव्वद लाख सत्तर हजार टन एवढी निर्यात झालेली आहे. पंचवीस सव्वीसमध्ये ही निर्यात आपल्याला कमी झाल्याचं दिसत आहे. सोयाबीन निर्मिती दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वीस लाख सत्तर हजार टन निर्याती झालेली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये नऊ लाख साठ हजार टन एवढी कमी निर्यात आता झालेली आहे. सोयाबीनचा वापर किती, तर आपण मागच्या वर्षीचा आणि या वर्षाच्या तुलनेचा विचार केला तर त्रेसष्ट लाख दहा हजार टन वापर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये झालेला आहे आणि पंचवीस सव्वीसमध्ये एकसष्ट लाख टन एवढा सोयाबीनचा पेंडचा वापर झालेला आहे. सोयाबीन असेल, सोयाबीन तेल असेल, या सर्व महत्त्वाच्या घटकांवरती आता इथून पुढे बाजारभाव आपल्याला बघूया. आता इतर महत्त्वाच्या ठिक परिणामांमध्ये जर आपण बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव जे स्थिर आहे ते बाजारभाव कशावरती अवलंबून असणार आहे, तर इथून पुढे आवक कशी असणार आहे, सोयाबीन सोया प्रॉडक्ट्स कसे असणार आहे, बाजारभावात व्यापारींचा मोठ्या प्रमाणात आपल्याला संबंध असणार आहे. निर्यात जर भारताने अजून वाढवली तर सरासरी दर जर बघितला आपण चाळीस पंचेचाळीस रुपये दर जो होता तो आता पन्नास पंचावन्न साठ रुपयापर्यंत ठराविक मार्केटमध्ये आपल्याला जाताना दिसत आहे. मग इथून पुढचा सोयाबीनचा ट्रेंड आपण जे चार कारणं सांगितली, सोयाबीन, सोयाबीन तेलाचं निर्यात, दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सोयाबीनची आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये किती मागणी आहे, पुरवठा किती आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तिसरं, देशांतर्गत मागणीसुद्धा महत्त्वाची आहे. जर सोयाबीनचे बाजारभाव इथून पुढे जर वाढणार असतील तर त्याला हे कारणं महत्त्वाची ठरणार आहे. त्यानंतर बियाणे कंपन्या किती खरेदी करणार आहे हे सुद्धा आपण करणं गरजेचं आहे. राज्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचे बाजारभाव वाढताना दिसणार आहे. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट, सोयाबीन बाजारभाव Malkapur soybean market Washim, soybean market Hinganghat, soybean market Latur हे सर्व अपडेट्स एका चॅनलच्या क्लिकवरती बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोयाबीन बाजारभाव तेजीत येण्यासाठी मागणी पुरवठा, त्यानंतर आपण बघितलं सोयाबीन हमीभाव केंद्रामार्फत खरेदी आणि तिसरं आणि अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय धोरण. देशांतर्गत सोयाबीन जर बाहेरच्या देशामध्ये चांगल्या प्रमाणात विकली गेली तर नक्कीच राज्यामध्ये सुद्धा सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. सोयाबीन बाजारभावाचे अंदाज, तूर बाजारभावाचे अंदाज, कापूस बाजारभावाचे अंदाज हे सर्व अंदाज एका क्लिकवरती बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.